नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक सूर्य नवीन अपडेटसह तुमच्यासमोर उपस्थित आहे. ही अपडेट महाराष्ट्रातील जे काय ओबीसी बांधव आहेत त्या ओबीसी बांधवांसाठी ही अपडेट आलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने महाज्योती नावाची संस्था नागपूर येथे उभी केलेली होती. ही महाज्योती संस्था जे काय आपले ओबीसी बांधव आहेत, U P S C, M P S C, S S C आणि इतर सरळ सेवा स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी होते, त्यांना आर्थिक आर्थिक स्वरूपाची मदत करणारी ही संस्था होती. त्या संस्थेचं कार्यालय नागपूर येथं होतं आणि हे कार्यालय इमारतीच्या स्वरूपात नसून भाडेतत्वावर होतं. आणि हे जे काही कार्यालय आहे याला स्थायित्व देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने आज एक नवीन जी आर काढलेला आहे आणि ह्या जी आरच्या माध्यमातून ह्या संस्थेला इमारत बांधण्यासाठी शासकीय निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तोच हा जी आर आज आपण थोडक्यामध्ये पाहूया. हा जी आर महाराष्ट्र शासन महा महाराष्ट्र शासनाचा इतर मागास आणि बहुजन कल्याण विभागाअंतर्गत आलेला जी आर आहे आणि हा जी आर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा जी आर आपण पाहू शकता. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा जी आर आपण इथं पाहू शकता. यानंतर आपण थोडक्यात माहिती पाहूया ह्या जी आरची की महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्था म्हणजेच महाज्योती नागपूर या संस्थेच्या बारा मजली प्रशिक्षण केंद्र आणि वसतिगृह इमारत बांधकामासाठी जे काय आपलं सध्या चालू वर्ष आहे दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी भांडवली मत्त्याच्या निर्मितीसाठी अनुदान या उद्दिष्टांकरता जवळपास पंधरा कोटी रुपये निधी निधी वितरित करण्यात येत आहे असं या जी आरमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. आपण पाहू शकता पंधरा कोटी निधी हा उपलब्ध करून दिलेला आहे. जे काही महात्मा ज्योतिबा फुले संशोधन प्रशिक्षण संस्था महाज्योती नागपूरच्या बारा मजली प्रशिक्षण केंद्र आणि वसतिगृहाच्या इमारत बांधकामासाठी. तर नक्कीच मित्रांनो, आपल्या ओबीसी आपले जे काही ओबीसी बांधव आहेत त्या ओबीसी बांधवांना ह्या योजनेचा आणि ह्या संस्थेचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल असे अपेक्षा करूया आणि लवकरात लवकर ही इमारत तयार होईल असे अपेक्षा करूयात. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे आपण नक्कीच मला कमेंटमध्ये सांगू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त ओबीसी बांधवांपर्यंत शेअर करा, त्यांनाही ह्या ह्या गोष्टीची माहिती झाली पाहिजे, त्यांनाही या गोष्टीचा जास्तीत जास्त फायदा झालेला पाहिजे. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा आणि इतरांनाही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या गोष्टीचा माहिती पडेल. ठीक आहे, आपण इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.